वृक्षदिंडी, ग्रामप्रदक्षिणा आणि संस्कारांचा संगम हिंगणगाव बुद्रुकमध्ये आषाढी वारी उत्साहात. रामकृष्ण हरीच्या नामघोषात, टाळ मृदंगाच्या गजरात हिंगणगाव बुद्रुक इथं मॉडेल स्कूल व कृषी दूत यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षदिंडी आणि आषाढी वारी ग्रामप्रदक्षिणा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात हरिभक्तपरायण बबन महाराज यांच्या हस्ते दिंडी पूजनानं झाली. यावेळी बोलताना बबन महाराज म्हणाले, वारी म्हणजे केवळ पालखी चालवणं नव्हे, ती एक चालती बोलती शाळा आहे. श्रद्धा, शिस्त, कृतज्ञता आणि सुसंस्कार हेच खरं शिक्षण आहे. वृक्षारोपण हा भविष्यासाठीचा वारीसमान संकल्प आहे. विद्यार्थ्यांनी नामस्मरण, सेवा आणि अभ्यास यातून आपले जीवन समृद्ध करावे. या कार्यक्रमात मुख्याध्यापक शोभा चव्हाण, कृषीदूत, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पालखी पूजन करून संपूर्ण गावाची प्रदक्षिणा काढण्यात आली. महिलांनी गावातील विविध ठिकाणी पालखीचं पूजन करून श्रद्धेची परंपरा जपली. कार्यक्रमात कृषी महाविद्यालय सोनसळ हिंगणगाव येथील कृषी दूत संकेत पाटील, करण बोडके, सूरज कदम, अथर्व लांडगे, आदित्य कोळी, ओंकार माने यांनी सहभाग घेतला व वृक्ष संवर्धनाविषयी जनजागृती केली. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशातील कार्तिकी कदम व अन्वी कदम यांचं सादरीकरण विशेष आकर्षण ठरलं. कार्यक्रमाचं आयोजन विलासराव आपटे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गौरी गाढे, महेश गुरवान, मनीषा वणवे, शरीफा मुल्ला, सदाशिव खवळे तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी यांनी मोलाचं योगदान दिले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.